नाही नाही, वाढू नका. नको बाई, बस बस नाही.
बस.
पाणी साखरे दिदी हाताने जा. थांब थोडस. चलो आगे बढ़ो.
शिवारमध्ये
पण पाईपलाईन अडवता येत नाही.
पण आता पुढं नाही का खतू देईना.
ठीक आहे,
लागेल लागेल.
करतो मी. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रचाराला सुरुवात झाली आहे. एकंदरीत आपल्या हिंगोलीत तिरंगी लढत होणार आहे. काय सांगाल, एक तिरंगी लढत होणार आहे आणि तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम आमची लढाई ही शिवसेना म्हणजे महायुती विरुद्ध वंचित बहुजन आघाडी ही राहणार आहे. कारण की सर्वांना माहिती आहे की आम्ही एक सर्वसाधारण घराण्यातले एक सर्वसाधारण उमेदवार दिलेला आहे शिंदे साहेबांनी. त्यामुळं आमच्यासोबत एक सर्वसाधारण आपल्यातला माणूस म्हणजे शेतकरी वर्ग सर्व आपल्याशी आहे कनेक्टेड. आणि आपण सर्वप्रथम जर निवडून आलो तर एक इथल्या हिंगोली जिल्ह्याचा पाणी प्रश्न मार्गी लावणार आहे. आपल्या जिल्ह्याचं आपल्या हक्काचं पाणी आम्ही आपल्या शेतकऱ्यांना देईल ही आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद. बरोबर.
आणि एक नवीन उमेदवार आणि हिंगोली नाही नाही हिंगोलीकरांना बरेच काही असे पाणी प्रश्न प्रलंबित आहेत. तुमचा नेमका कोणता मुद्दा राहणार आहे की तुम्ही सोडणार अगोदर?
सर्वप्रथम जे आपले महायुतीचे उमेदवार आहेत बाबुरावजी कदम कोहळीकर, हे एक शेतकरी नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी प्रत्येक म्हणजे जेवढेही आंदोलन होतात शेतकरी त्याच्यात त्यांनी सहभागी असतात, ॲक्टिव्ह असतात. त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक म्हणजे पीक विमा असो किंवा काही पूर भागात नुकसानग्रस्त शेतकरी असो यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते सतत झडत राहिलेले आहेत आणि यापुढेही झडत राहणार आणि हिंगोलीच्या शेतकऱ्यांना विशेष न्याय मिळवून देणार.
कोण्या ज्योतिषाची गरज पडणार नाही. हे आष्टीकर, नागेश पाटील आष्टीकर कोण आहेत हे आम्हाला काही माहीत नाही. आमची निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. हे निवडून येणार म्हणजे येणारच, हे पुन्हा एकदा सांगतो.